शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची जी गोष्ट मी तुम्हाला जो स्पॅम सांगणार आहे ना, त्यानं तुमच्या पायाखालची जमीन हादरून जाऊ शकते. भलेही तुमच्यासोबत हे घडलेलं नसेल, पण घडणार नसेल आत्ताची इंस्टाग्रामची सेटिंग ऑन करा, कारण काही दिवसापासून इंस्टाग्रामवरती खूप मोठा स्पॅम चालू आहे मित्रांनो. काही न करताना इंस्टाग्रामचे फॉलोअर्स हे कमी होत आहेत. तर तुम्हाला मी एक सेटिंग ऑन करायचं सांगतो, ते हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की करा. तुमचं आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इंस्टाग्रामवरती आल्याच नंतर मित्रांनो तुम्हाला इथे थ्री लाईनवरती क्लिक करायचं आहे. सगळ्यात वरती तुम्हाला दिसेल your account, account centre, खाली तुम्हाला दिसेल how use Instagram, त्याच्या खाली दिसेल तुम्हाला फॉर प्रोफेशनल. मित्रांनो थोडा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, थोडंफार समजून घ्या, कारण आपला माईकचा थोडा इश्यू झालेला आहे. तर त्याच्या खाली दिसेल तुम्हाला who can see your content, ते पण आपल्याला सोडून द्यायचं आहे. आणि खाली दिसेल तुम्हाला how others can interact with you. या पॅरेग्राफमध्ये मित्रांनो या सेक्शनमध्ये आपल्याला ते सेटिंग करायचे आहे. तर सगळ्यात वर दिसेल तुम्हाला message and story replies, tag and mentions, comments, sharing and remixes, restricted, limited interactions, hidden words. आणि सगळ्यात लास्टला तुम्हाला हे जे दिसतंय ना फॉलो अँड इन्व्हाइट फ्रेंड्स, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ही माझी जी सेटिंग आहे ना ही ऑफ आहे. तर काय आहे, कारण माझे जे पूर्ण फॉलोअर्स आहे ना ते कोणत्या प्रकारचे स्पॅम फॉलोअर्स नाही मित्रांनो, ओरिजिनल फॉलोअर्स आहेत. तुमचे पण ओरिजिनलच असणार मला याची खात्री आहे. पण काय असतं मित्रांनो माहिती आहे का, एखादा हॅकर किंवा काही वगैरे ते तुम्हाला फॉलो करतो तुमच्या मित्रांच्या I D, मग तुम्ही त्याला लगेच फॉलो बॅक करता मित्र म्हणून, पण तो विश्वासघात करतो, आपल्या I D hack करू शकतो. तर सगळ्यात स्टार्टिंगला तुम्हाला दिसतं स्पॅम फॉलोअर्स, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि फिल्टर स्पॅम फॉलोअर्स तुम्हाला याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं काय होईल, जे तुमचे स्पॅम फॉलोअर्स आहे ना ते निघून जातील. पण हा, पण ते कमी होणार नाही, म्हणजे फक्त फॉलोअर्सवरती चेक केल्याच्यानंतर तुमचे ते कमी दाखवतील, पण तुमचे कमी होणार नाही फॉलोअर. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला तुमची जे अकाउंट आहे ते परत एकदा रिफ्रेश करून घ्यायचं आहे. ओके, तर डन झालेलं आहे आपलं काम. अजून काय अडचण असेल आपल्याला कमेंट करून सांगा. तुमचा भाऊ ईश्वर याच्यावरती नक्की शंभर टक्के व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ वाट चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या.